सो टोटल आपले याच्यामध्ये जातात ना ते सव्वीस इन्ग्रेडियंट जातात. आणि बाकी आता आपला आला तो अखंड मसाला. तो बघा आता आपला कुटायला सुरुवात झालेली आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके.
आपला घरगुती मसाला म्हटलं की तुम्हाला माहिती आहे आपण नेहमी कुठे येतो ते जय महाराष्ट्र मसाले lalbag येते. पण आज आपण आलो आहोत जय महाराष्ट्र मसाले vashi मार्केटमध्ये, कारण तुम्हाला माहिती आहे vashi हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा मार्केट आहे आणि तिथेच आपल्या जय महाराष्ट्र मसाले म्हणजे जे एम एमची नवीन ब्रांच ओपन झाली आहे आणि ही ब्रांच भली मोठी आहे, प्रशस्त आहे. तो इथे तुम्हाला त्याच क्वालिटीचे मसाले मिळणार आहेत. तर या आज आपण मसाले घ्यायला आलो आहोत ते जय महाराष्ट्र मसाले vashi ब्रांचला. मसाल्यांच्या दुकानामध्ये प्रवेश केल्या गेल्या आपल्याला पहिल्यांदा दिसतात त्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या. या मिरच्यामधूनच आपला घरगुती मसाला बनवला जातो. पण आजकाल बघतोय तर कोकणामध्ये किंवा मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात स्वस्त मिरच्या अवेलेबल झाल्या आहेत. तर या स्वस्त मिरच्या चांगल्या आहेत का आणि या कोणत्या पद्धतीच्या आहेत आणि याच्याबद्दल सत्तना आपण गायकवाड सरांकडूनच जाणून घेऊया. नमस्कार गायकवाड सर.
नमस्कार. यावर्षी गुजरातला मिरच्यांचं प्रचंड प्रमाणात उत्पादन झाल्यामुळे जी आपल्याला मिरच्या स्वस्त दिसत आहेत त्या सगळ्या गुजरातच्या आहेत. कर्नाटकच्या ज्या मिरच्या आहेत, ओरिजिनलची बेडगी मिरची वगैरे आपण वापरतो, ती अजूनही थोडीफार महागच आहे. गुजरातच्या मिरच्या तीनशे रुपये चारशे रुपये किलोनी सगळीकडे मिळत आहेत. तेच कर्नाटकच्या मिरच्या सहाशे पाचशे रुपये या भावात आहेत. गुजरातची मिरची आणि कर्नाटकची मिरची यात एकच फरक आहे की कर्नाटकच्या मिरच्यांचा रंग हा जवळपास वर्षभर व्यवस्थित टिकतो. गुजरातच्या मिरच्यांचा जो कलर आहे तर दोन चार महिन्यानंतर पिवळा पडायला चालू होतो. तुम्ही जर संपूर्ण गरम मसाला व्यवस्थित मिक्स करणार असाल तर कर्नाटकच्याच मिरच्या वापरा, त्यामुळे चवीला आणि रंग दोन्ही उत्तम प्रकारे येणार.
सो सरांनी सांगितल्याप्रमाणे जर वर्षाचा घरगुती मसाला जर तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही कर्नाटकी मिरचीच नक्की यूज करा. आता बघूया की आपण हा जो मसाला बनवतो त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या मिरच्या वापरल्या जातात. तर तुम्ही बघू शकता इथे बेडगी मिरची आहे, इकडे पांडी मिरची आहे, इथे लवंगी मिरची आहे, संकेश्वरी मिरची आहे आणि त्याच्याशिवाय काश्मीरी मिरची पण आहे. वेगवेगळ्या मसाल्यांमध्ये वेगवेगळ्या मिरच्या वापरल्या जातात. आणि त्याशिवाय तुम्ही बघू शकता आपल्या या जय महाराष्ट्र मसाल्याच्या दुकानामध्ये बरेचसे रेडीमेड मसाले पण अवेलेबल आहेत. सो मिरची तर बघून झाल्या आणि त्याच्याशिवाय बघा आपले सगळे मसाले. सो जय महाराष्ट्र मसाले म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो ती क्वालिटी. तर गायकवाड सर, आपण क्वालिटी कशी मेंटेन करतो?
आमचं जे मूळ शॉप आहे lalbag मार्केटमध्ये, तर आमच्या lalbag मार्केटला आज पूर्वीपासूनच अशा व्यवस्थित पद्धतीने दुकानच्या मांडण्या असतात आणि स्वच्छ मसाले विकायची परंपरा आहे.
हां हां हां
आमच्या तुम्ही कोणत्याही जे एम एम जय महाराष्ट्र मसाल्याच्या कोणत्याही तुम्ही शॉपला गेला तर तुम्हाला अस्वच्छता वगैरे दिसणार नाही. स्वच्छ, ताजे आणि फ्रेश मसाले तुम्हाला आम्ही नेहमीसाठी विक्री ठेवलेले दिसणार.
ओके. सो तुम्ही बघू शकता हे सगळे मसाले बघा इथे लावून ठेवलेले आहेत, कसे नीटनेटके लावून ठेवले आहेत बघा आणि स्वच्छ करून. इकडे मस्तपैकी काळी मिरी, लवंग, लसूण हे बघा.
आणि सर, आपल्या टोटल ब्रांचेस किती आहेत? कारण आज मी मुंबई पुण्यामध्ये सगळीकडे फिरतोय तर जय महाराष्ट्र मसालेच्या बऱ्याच ब्रांचेस ओपन झाल्या आहेत का?
<laughs> ॲक्च्युली जय महाराष्ट्र मसाले जिथे आपलं लोगो असतो जे एम एम, हे आमच्या ब्रांचेस आहेत.
हां हां
जय महाराष्ट्र मसाले अशा नावाने किंवा असं असंख्य शॉप्स असतील, पण जिथे जे एम एमचा लोगो दिसेल ते आमचं प्रॉपर शॉप आहे.
हां सो मग आपल्या आता ब्रांचेस आहेत कुठे? एक lalbag ला, आता ही नवीन वाशीला.
आता एक एक lalbag मार्केटमध्ये एक आहे, आर्थर रोडला आहे, चिंचपोकळी वेस्टला, डिलेल रोडला आहे, आणखीन एक लोअर परेलला आहे.
हां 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 आणि
हो, ते आमच्या जे एम एमच्या जिथे आमचा जे एम एमचा लोगो दिसेल त्या जय महाराष्ट्र मसाल्याच्या ब्रांचेस आहेत.
ओके. आणि आता ही नवीन वाशीला, ही नवीन वाशीला.
हो हो, हे नवीन वाशीला.
सो त्यामुळे आता सेंटरच्या लोकांचं किंवा जे लोक गावाला अखंड मसाला घेऊन जाणार आहेत त्यांच्यासाठी बेस्टच झालं.
हां, हो, ते vashi मार्केटला मोस्टली तरी लोक म अखंड मसाले घरी घेऊन जाऊन नंतर ते सुकवून वाळवून कुटणार आहेत, तर त्यांच्यासाठी हे शॉप सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे.
ओके.
हां, ज्यांना व्यवस्थित मसाले बनवायचे आहेत, आम्ही आमच्याकडे दोन्ही पद्धतीने करून देतो. तुम्हाला अखंडही वस्तू देतो आणि तुम्हाला कुटूनही देतो.
सो दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही अखंड मसाले पण घेऊन जाऊ शकता आणि जर तुम्ही गावाला पण क्वालिटी मसाले घेऊन जाताय तर इथून घेऊन जा आणि गावाला तुम्ही कुटू शकता किंवा तुम्हाला कुठून हवे असतील तर तो पण ऑप्शन तुम्हाला इथे मसाल्यामध्ये मिळून जाईल. सो सर, आता देताय तुम्ही आमचे अखंड मसाले आणि आमचा कुटलेला पण मसाला.
हो, दोन्ही देतो, कारण आपल्याकडे जे एक लिस्ट आहे, मागील तीन वर्षापासून आपण मालवणी मसाल्याला एक जी लिस्ट वापरतोय त्या पद्धतीने आपण एक मसाला बनवूया.
हां येस हां
तुम्हाला जसा तुमच्या आईला नेहमी लागतो त्याप्रमाणे.
येस
आणखीन गावी तुमच्या ज्या काही ऑर्डर्स आहेत त्यांना तुम्ही अखंड मसाले नेणार आहेत त्याही देऊया.
येस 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 ते आम्ही गावाला कुठून घेतो.
हो, चालेल.
ओके, ठीक आहे, चला. सो पहिल्यांदा आपली घेतली आहे ती काळी मिरी, इथे बडीशेप घेतली आहे. सगळं वजन करून एकदम प्रमाणात टाकतायत बघा. आता इथे आली ती लवंग, इथे आपली आहे दालचिनी आणि बघा इथे आलंय ते लाल फूल, इथे आलंय ते आपलं चक्री फूल. सो बघा इकडे आली ती मसाला वेलची, दगडी फूल. बघा सगळं प्रमाणानुसार घेतलं जातं. आपलं एक स्टँडर्ड प्रमाण आहे. इकडे बघा तमालपत्र, शहाजिरं आणि जायफळ, दोन जायफळ पण टाकलेले आहेत. हे बघा इकडे आली आहे ती जावित्री आणि बघा तिरफळ, तुम्हाला माहिती आहे मालवणी मसाल्यामध्ये तिरफळ तर असलीच पाहिजे. आणि इकडे बघा नागकेशरी आली आहे. बघा किती व्हरायटी ऑफ आयटम जातात मालवणी मसाल्यामुळे, त्याच्यामुळे त्याला एवढी छान चव येते. आणि बघा इकडे हिंग पण ठेवलेलं आहे. आणि थोडी आपण टाकतो ती बघा कबाब चिली आणि त्याच्याशिवाय मेथी आणि आता आली आहे ती राई. सगळं योग्य वजन करून घेतलं जात आहे. सो टोटल आपले याच्यामध्ये जातात ना ते सव्वीस इन्ग्रेडियंट जातात मालवणी मसाल्यामध्ये. आणि इकडे बघा आपली वेलची आली आहे. त्याच्याशिवाय इकडे घेतलाय तो खसखस, हा आपल्याला जरा वेगळा टाकायचा भाजताना, त्याच्यामुळे तो ते भरून घेतात. आणि याचा अखंड मसाला आपण हे सगळे असे आपले इन्ग्रेडियंट अखंड मसाल्याचे आता ऍड होतात. आता प्रत्येकाच्या चॉईसनुसार थोडं थोडं बदलतं की तुम्ही एखादा पदार्थ टाकता, एखादा पदार्थ नाही टाकत. हळकुंड पण बघा ते जरा वेगळं भाजावं लागतं, त्याच्यामुळे त्याचं वेगळं पॅकेजिंग करून आपण करून घेतोय. सो हे झालं आता आमच्या मसाल्याचं प्रमाण आणि हे आता आम्ही कुठून घेऊ आणि त्यानंतर मग आमचा मालवणी मसाला रेडी होईल. पण त्याच्याशिवाय आम्ही आमच्या रिलेटिव्हसाठी पण अखंड मसाले म्हणजे आहेत तसेच घेऊन गावाला जाणार आहोत, म्हणजे ते तिकडे मस्तपैकी कुठून त्यांना मसाला तिकडे रेडी करता येईल. सो बघा अशा प्रकारे तुम्ही पण इथे येऊ शकता आणि असे क्वालिटी मसाले इथून घेऊन जाऊ शकता, अखंड मसाले पण आणि कुठून पण. सो अखंड मसाल्यानंतर आपण घ्यायला आलो ती आपली मिरची. सो सर मालवणी मसाल्यामध्ये आपण कोणती मिरची वापरतो?
तीन पद्धतीची आपण मिरची वापरतो, तीन प्रकारच्या, बेडगी, तिखटाची लवंगी आणि काश्मीरी.
हां, ओके.
आपण लवंगी वापरतो कारण तुम्ही थोडंसं झणझणीत खाता, त्याच्यामुळे आपण लवंगी.
ही लवंगी ना?
हां, ज्यांना कमी तिखट हवं असतं त्यांच्यासाठी मग आपण हे पटना गुंटूर वापरतो.
हां, आणि अजून कोणती?
आपल्याला आता हां, ही बेडगी मिरची आहे आणि लवंगी, आणखी आपण काश्मीरी, अशा तीन पद्धतीच्या मिरच्या आपण घ्यायच्या, जे तिखटाला आहे, रंगाला आहे आणि चवीला आहे.
हां, तुम्ही याच्यामध्ये चॉईस करू शकता बेसिकली. हां, ओके. सो तुमच्याकडे चॉईस आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारच्या मिरचीमध्ये तुमचा मसाला बनवायचा आहे. सो तुम्ही सांगितलात ना की तुम्हाला तसा मसाला बनवून मिळून जाईल. तो आता सर आपण भाजायला जाऊया.
हो
सो बघा आता इकडे आपण आता मसाले भाजायला सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये पहिल्यांदा गेली आहे ती आपली हळद, हिंगखडा गेला. आता पहिल्यांदा आपण हे भाजून घेऊया आणि बाकी आता आपला आला तो अखंड मसाला. बघा आता आपण हा भाजून घेतोय. तो मालवणी मसाला बनवताना आपले हे जे अखंड मसाले आहेत ना ते आपण भाजून का घेतो, मला कमेंट करून नक्की सांगा. आता वेळ झाली ते आपली मिरची भाजायची. बघा आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. आता मस्तपैकी मिरची भाजून घेऊया. आपला अखंड मसाला तर इकडे भाजून झालेला आहे. महाराष्ट्र मसाला पण तुम्हाला माहिती आहे नेहमीच आपल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या अशा साफ करून घेतल्या जातात. त्याच्या फटाफट साफ होत आहेत. असं मिरचीचा ढीग पडलाय बघा, त्याचे देठ इकडे काढून टाकले जातात. आता या मिरच्या आहेत भाजायला रेडी, त्या आता आपण भाजून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण आलो ते बघा आपले मसाले डंकावरती कुटायला. जय मॅम जय महाराष्ट्र मसाले. तो बघा आता आपला कुटायला सुरुवात झालेली आहे आणि बघा आता आपला मसाला रेडी झालेला आहे. सो आपले मसाले तर रेडी झाले आहेत आणि आता पॅक होत आहेत. तोपर्यंत सरांशी जरा एक गप्पा मारूया. सर आता आपलं हे vashi ची ब्रांच आहे, म्हणजे आपलं lalbagचं तर मार चालू आहे ना दुकान?
हो, lalbagचा मार्केटमधले आपले जे तिन्ही शॉप्स आहेत ते चालूच आहेत.
हां,
हे आपलं आपण नवीन शॉपचा एक विस्तार केला आहे, नवीन एक शॉप, नवीन ब्रांच चालू केली.
ओके. आणि ते कॅपॅसिटी पण खूप जास्त दिसते, म्हणजे माल पण आणि बनवण्याची पण.
हो, इथे प्रचंड कॅपॅसिटी आहे. हो हो हो, इथे ज्या पद्धतीने आपण मसाले बनवतोय त्या पद्धतीने आपण इथे आपला सप्लाय चेनही आपली खूप वाढलेली आहे.
ओके, हां, ओके,
आता आपण हॉटेल, कॅन्टीन, कॅटरिंग, भाजीपोळी केंद्रापासून आपल्या मोठ्या प्रमाणात ज्यांना हवं आहे, ज्यांना बल्कमध्ये हवं आहे, ज्यांना विक्रीसाठी मसाले हवेत ते सुद्धा इथे उपलब्ध आहेत.
हां. अच्छा, त्यांना मोठ्या प्रमाणात हवं असेल. हां हां
आणि आपल्याकडे आता जे पॅकेजिंग आपल्याला आहे ते आणखीन सुधारित पद्धतीमध्ये केलेलं आहे, त्यामुळे ज्यांना आपल्याकडून मसाले विक्रीसाठी न्यायचे आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल आहेत.
हां ओके. सो मल्टिपल ऑप्शन तुमच्याकडे आता जय महाराष्ट्र मसाले vashi branch through available आहेत.
हां
पण वेस्टर्नची जी लोकं आहेत ना तर ते lalbagला पण जाऊ शकता.
हां हां
lalbag तर सर असतानाच, त्याच्याशिवाय vashi ब्रांचला पण तुम्ही येऊ शकता. गावाला जाता तर गावाला जाताना ऑन the way पण तिकडे येऊन मसाले पिकअप करून तुम्ही जाऊ शकता. सो जय महाराष्ट्र मसाले आता हा सत्तर वर्षात जुना ब्रँड आहे ना सर?
हो.
ओके. सो एवढ्या जुन्या ब्रँड बरोबर आम्ही तर आता आमचा आता बरीच वर्षापासून आम्ही इथूनच घेतोय आमचा घरगुती मसाला म्हणा, आणि यावर्षी आमच्या रिलेटिव्हसाठी पण आम्ही अखंड मसाला पण घेऊन जातोय. सो दोन्ही ऑप्शन आहेत, अखंड मसाला घेऊन जायचा आहे, नाहीतर तुम्हाला घरगुती मसाला डंकावरती कुटून जर तुम्हाला हवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. सो या वर्षीचा घरगुती मसाला जर तुम्ही अजून बनवला नसेल, ओके, तर आपला जय महाराष्ट्र मसाले lalbag आणि vashi ब्रांच दोन्हीकडे नक्की व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.
धन्यवाद.